शेतकरी बंधूंनो, एस आर टीमधला एक मी तुम्हाला खूप भन्नाट प्लॉट दाखवणार आहे. म्हणजे एवढी हलकी जमीन आहे की तुम्ही कल्पना करू शकत नाही की पूर्ण मुरुम आहे हा. आणि हे जे शेतकरी आहेत हे यांचं चौथं वर्ष आहे एस आर टीचं, म्हणजे प पक्के एस आर टीवाले शेतकरी झालेले आहेत. म्हणजे आतापर्यंत त्यांनी सात पिकं घेतलेले आहेत, आता हे रबीचं त्यांचं आठ पीक घेण्याच्या तयारीत आहेत. ही मक्याचे पीक पाहिलं, बाजूलाच तुम्ही जर पाहिलं तर हे जे पीक आहे हे तूर अधिक सोयाबीनचं पीक आहे. पहा तुम्ही, हे मध्ये सोयाबीन घेतलेलं आहे त्यांनी, ही सोयाबीन आता काढले त्यांनी आणि हे त्यांचं तुरीचं पीक आहे. तर या शेतकऱ्याकडूनच आपण जाणून घेऊ की तुमचे चार वर्षाच्या एस आर टीचे काय अनुभव आहेत. नमस्कार, मी Dr. Tukaram Mote, सेवानिवृत्त कृषी सहसंचालक. Dr. Tukaram Mote या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. विदर्भाच्या आणि मराठवाड्याच्या बॉर्डरवर हे गाव आहे.
हो सर.
इथून पाच सहा किलोमीटरवर विदर्भ सुरू होतो. तुम्ही डॉक्टर आहेत?
हो सर.
कसले डॉक्टर आहेत तुम्ही?
माणसाची.
माणसाचे डॉक्टर. पण कोणती डिग्री आहे तुमच्याकडे?
हो, माझ्याकडे इलेक्ट्रोहोमिओपॅथी बी एम एस.
बी एम एस तुम्ही आहेत.
हो.
चार वर्षामध्ये तुम्ही सात पिकं घेतलेली आहेत.
हो सर.
आता रबीचं तुमचं आठवं पीक आहे.
हो हो.
एस आर टीकडं वळण्यामागं काय तुमचं कारण काय?
एस आर टीकडे वळण्यामागं म्हणजे आम्हाला मजुराची खूप टंचाई भासत होती सुरुवातीपासून. आता आमच्याकडं बैल बारदाना राहायचे, सगळे राहायचे, परंतु पूर्वीसारखी आता माणसं मिळत नाही, मजूर मिळत नाही.
हां हां हां
आणि आता तुमचे व्हिडिओ बघून मी, तसेच भडसावळे दादांचे व्हिडिओ बघून, कुसळीचे विठ्ठलरावजी वैद्य साहेब, रावसाहेब मोरे साहेब यांचे व्हिडिओ बघून मी एस आर टीला सुरुवात केली चार वर्षापूर्वी.
हां हां हां
म्हणजे तुमचा माझा परिचय सुद्धा नव्हता, फक्त यूट्यूबच्या माध्यमातून तुमचं मार्गदर्शन आम्हाला मिळायचं आणि तुम्ही जे शेतकऱ्यांच्या मुलाखती घ्यायची त्या मुलाखतीमध्ये <clears throat> आम्हाला एक प्रेरणा मिळायची की हे जर शेतकरी करतात तर मग आपण का नाही करू म्हणून म्हणून आम्ही एस आर टीला सुरुवात केली सर.
हां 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 हां. पण आतापर्यंत तुम्ही ह्या चार वर्षामध्ये कोणती कोणती पिकं घेतलेली आहेत?
सुरुवातीला आपण कपाशी, तूर, सोयाबीन, मका, मिरची, रब्बीमध्ये गहू, हरभरा अशी पिकं घेतलेली.
म्हणजे पाच सात आठ पिकं घेतली तुम्ही आतापर्यंत.
हो हो.
मिरची पण घेतली तुम्ही?
मिरची पण घेतलेली.
मिरची पण येते ह्याच्यावर?
हो, शंभर टक्के.
बर. आणि या चार वर्षामध्ये तुम्ही या जमिनीमध्ये बिलकुल हलवाहलव केली नाही
अजिबातच केलेलं नाही आपण.
आणि बेड किती अंतरावर पाडलेले आहेत?
बेड हे चार फुटाची बेड आहे.
आता SRT करता म्हणजे काय करता मग तुम्ही? मला नवीन शेतकऱ्यांना म्हणले आता मला SRT करायचे, तर त्यांना सांगू शकाल का तुम्ही एस आर टीमध्ये काय करायचे ते?
हो हो हो.
सांगा.
सर्वप्रथम आपण नवीन शेतकऱ्यांनी काय करायचं, चांगल्या प्रकारची एक वेळेस नागाटी करून घ्यायची, रोटावेटर करून घ्यायचं आणि चार फुटाचे किंवा साडेचार फुटाचे बे बेड पाडून घ्यायची.
हम्म हम्म
आणि बेड पाडल्यानंतर ड्रीप जर असेल आपल्याकडं तर अशा पद्धतीचं आपण ड्रीप अंथरून घ्यायचं त्याच्यावर.
हम्म मग कोरडवाहू पिकं घेतात का याच्यावर?
हो, आता हे कोरडवाहूच आहे सर आपलं.
बर, मग ह्याला ड्रीप दिसते नाही.
तुम्ही आता बघितलं नाही मका नाही, आता हे ती इथं आहे आपण, पण आपण आता यावर्षी ना ते खालची जे बघितली मका तुम्ही, त्याला अजिबात प- एक थेंब पण आपण ड्रिपनं दिलेला नाही यावर्षी.
हां हां हां
ते नाही, फूट सव्वा फुटाची उंचीची.
बर, ती किती उंची पाडायची ती बेड उंचीचे
आणि नंतर आपण याच्यावर दोन साईडनं आपण ल- कोणत्याही प्रकारचे अशा प्रकारची लागवड करू शकतो दोन ओळीमध्ये.
दोन ओळीमध्ये. हां,
आता मागील आता हे आपण इथं तूर घेतली होती, हे तुरीचे खोडे बघा, हे मागच्या वर्षीचे, हे कुजत आलेले.
तुरीचे आहेत का खोडं गेल्या वर्षीचे? बर, हे कुजत आले ते आता.
आणि या ठिकाणी आपण अ, कपाशी घेतलेली होती.
बर,
हे कपाशीचे आपले जुने खोडे.
म्हणजे कपाशी आधी तूर घेतली होती तुम्ही.
हो, मागच्या वर्षी दोन बेड आपले अ, कपाशीचे होते आणि एक बेड आपलं तुरीचं होतं सर.
बर, हां, तुरीचं होतं. ॲव्हरेज काय आलं?
मागच्या वर्षी मला एकरी बारा क्विंटल कापूस झाला याच्यामध्ये आणि सात ते आठ क्विंटल आपल्याला तूर झाली.
हां हां, बरं, एवढ एवढं जर उत्पन्न झालं.
हो हो हो
बरं, मग आता बेड पाडले पुढं का दो दोन ओळीमध्ये तुम्ही लागवड केली तूर आणि कापूस एक ओळी एक ओळीमध्येच घेत असाल, बाकीची दोन ओळीमध्ये.
हो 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 त- त- तणासाठी ना आपण तणनाशकांचा वापर केलेला आहे या ठिकाणी.
आता तणबीन आली, काय केलं? हां, इथं मशा म्हणजे बाकीचे आंतरमशागत नाही,
बाकीचं बैल बारदाना आपण अजिबात चार वर्षापासून स्पर्श सुद्धा नाही आहे आपल्या जमिनीला, ट्रॅक्टरचा नाही आणि बैलाचा पण नाही या ठिकाणी, बिलकुल काहीच नाही.
ट्रॅक्टरचा पण नाही, बिलकुल हलावलं नाही. मग तुमचे लोक म्हणतात की तो बेड कडक कडक होतं, माती कडक होती.
नाही तसं काही नाही सर, बेड कडक पडत नाही, काही पडत नाही.
हां, कशामुळे पडत नाही तो?
आपण हे जे मुळं ठेवतो जमिनीला हे कुजतात आपले.
हां, म्हणजे उपटून घेत नाही.
नाही अजिबात नाही. आता तुम्हाला स्पष्ट दिसतं जे इथं तुमच्या समोरच आपले बे- हे कुजल्यामुळं काय होतं, आपली जमीन सचित्र बनते आणि याच्यानं हे जे जीवाणू आहे आपल्या जमिनीतले यांना खाद्य पण तयार होतं.
हां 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 बर,
आपले जे जे गांडूळ तयार होतात जमिनीमध्ये हेच आपली नागाटी करतात दरवर्षी, रात्रंदिवस ते खाली जाणं वर येणं, याच्यामुळे आपले बेड असे नरम राहतात, असे एवढे हे कडक राहत नाही.
हां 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 बर. मग हे कुजल्यामुळे तुमचं सेंद्रिय खत वाढत असेल ना?
हो, शंभर टक्के. आता हे जे पिकं दिसतात आपले हे फक्त आपण एक एक डोस दिलेला आहे याला, बाकी हे सगळे जमिनीतल्या काही याच्यावरच आहे.
हां हां, बरं, पण सेंद्रिय कर्ब वाढत जातो याच्यामध्ये.
शंभर टक्के.
तुम्ही काय माती तपासणी केली का?
नाही आजपर्यंत नाही केली, पण आता या यावर्षी करणार आहे.
करणार आहे. बरं, उत्पन्नामध्ये काय फरक पडतोय का आणि काही खर्चामध्ये फरक पडतोय का?
खर्च आपला म्हणजे नाहीच आहे, फक्त आपल्याला सुरुवातीला फक्त बियाण्याचा खर्च, लागवडीचा खर्च, हे तणनाशकाला थोडाफार खर्च येतो, बाकी काही येत नाही.
हां, आणि काढणीचा. हां, पण इतर शेतकऱ्यापेक्षा तुमचा कोणता खर्च वाचतो आणि किती वाचतो?
आपला आंतरमशागतीचा जो पूर्ण खर्च आहे हा टोटल याच्यात बंद झालेला आहे.
हां, बरं, एकरी किती वाचत असेल?
एकरी तरी पंधरा हजार रुपये जवळपास वाचतात आपले. हो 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 शं
वाचतात इतर शेतकऱ्यापेक्षा, म्हणजे प्लस आहे तुम्ही. उत्पन्नाच्या लेवलमध्ये काय फरक पडत झाले आहेत का तुमच्या?
हो सर, आपलं पूर्वी या ठिकाणी जे आहे की नाही या क्षेत्रामध्ये कोरडू आणि अं, हेच राहत होतं, असं तण राहत होते याच्यात, म्हणजे उत्पादन उ- अजिबात येत नव्हतं.
हां हां हं, हं, हां.
चार पाच क्विंटल मोठ्या मुश्किल ना.
हा, ते कड हलकं म्हणलं की करडू येतो, खरडू खरडू.
कु- हा कुर कुरडू आणि लांडगे याचंच प्रमाण जास्त होते या शेतामध्ये.
हां हां हां
आणि मजुरी जर लावला आपण तर एवढा खर्च व्हायचा की दर हप्त्याला वीस पंचवीस हजार रुपये नुसते नेंदणीला लागत होते.
हां हां हां
परंतु एस आर टी पद्धतीने आपण ही शेती केल्यामुळं आज माझा पूर्ण मजुरीचा खर्च वाचलेला आहे.
हां बर.
आणि या ठिकाणी आता तुम्ही बघू शकता, हे पहा पूर्ण खडक आहे.
हां हां
हे बघा, टोटल खडक आहे.
खडकावरची जमीन आहे तुमची. <laughs>
आणि एवढी खडकाळ जमीन असून सुद्धा आज आपल्या अशा पद्धतीचे एस आर टी मुळे हे शक्य झालेले आहे आपल्याला.
हां पीक आहे एस आर टीमुळे झालं हे.
हो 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 हो.
हां पण आता तुम्हाला उत्पन्नाचे लेवल कसे वाढत गेलं ते सांगा ना मला, कसं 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 आहे?
सुरुवातीला आपलं कसं आहे, जिथं सहा क्विंटल आपल्याला एकरी सोयाबीन होत होतं, तूर होत होती, त्या ठिकाणी आपल्याला आठ क्विंटल, त्याच्यानंतर दहा क्विंटल.
हां हां
मागच्या वर्षी आपल्याला सोयाबीनमध्ये आपण तूर घेतली होती, तर आपल्याला एक एकरमध्ये बारा क्विंटल तूर झाली.
हां हां हां
आणि त्याच्यामध्ये आंतरपीक जे सोयाबीन घेतलं होतं आपण सात सात क्विंटलचा ॲव्हरेज आलं होतं आपल्याला.
हां सोयाबीनचं आणि तुरीचं पडता मग फक्त एक एकरमध्ये.
हो हो. तुरीचं बारा क्विंटल एक एकर क्षेत्रामधून फक्त. हो हो.
हे जरा वेगळं दिसतंय, मल्चिंग पेपर दिसतोय, कशामुळे हे मल्चिंग पेपर?
इथं आपण स- मागच्या वर्षी अं, हे मिरची लागवड केली होती सर. इथं मिरचीसाठी आपण मल्चिंग केलेलं होतं या ठिकाणी.
हां
आता मे मिरची खराब झाल्यानंतर आपण या ठिकाणी अं, मागच्या वर्षी गव्हाची लागवड केली होती.
हां
या
बर, मिरची किती झाली पैसे?
मिरची आपल्याला तीन लाखात झाली होती मागच्या वर्षी, एक एकरमध्ये.
तीन लाख. किती एकरमध्ये? आणि मग मिरचीवर काय घेतलं तुम्ही आता?
मिरचीवर नंतर आपण याच्यामध्ये गहू घेतला होता आपण.
गहू घेतला, गव्हानंतर?
हो हो. गव्हानंतर आता आपण हे तूर आणि सोयाबीन लागवड, एका बेडवर तूर आणि दुसऱ्या बेडवर आपलं सोयाबीनचे दोन तास आणि परत परत आपल्या तिसऱ्या बेडवर आपली तूर.
हां हां बरं, असं केलेलं आहे. तर आता ही एक प्रयोग झाला झाला तुमचा.
हो.
आणि मक्याचं काय तरी तुम्ही सांगत होते.
मक्का आपण आता यावर्षी काय केलं, जोडवळ पद्धतीने ला लागवड केलेली आहे.
हां
दो दोन दोन दाण्यांनी.
हां बरं, एका
हो, एका ठिकाणी आपण दोन दाणे टाकलेले.
बरं.
त्याच्यामुळं कसे आपलं उत्पादनामध्ये पंचवीस ते तीस टक्के आपलं उत्पादन वाढणार यावेळेस.
हां यावेळेस किती एकर मका होती तुमची?
हो. आपले तीन एकर म- मका आहे सर.
ही तुमची मका आहे, बेडवर दोन ओळी येतात, पण थोडं अंतर जास्त ठेवू दिसतं यामध्ये.
हो सर. हो हो. हो, आता आपल्याला हे दुसरं पीक घेण्यासाठी आपण मुद्दाम अंतर ठेवलेलं आहे सर. आता याच्यामध्ये आपण दुसरं आता हे रब्बीचं पीक घेऊ शकतो या ठिकाणी.
आता काय प्लॅन काय आहे तुमचा?
आपलं हे डॉलर हरभरा घ्यायचं.
किती टार्गेट आहे तुमचं उत्पन्नाचं?
आपलं आता तीन एकर ला- लागवड केलेली आहे आपण यावर्षी मक मक्याची.
हां हां
तर आपल्याला पन्नास क्विंटल एकरी उत्पादन यायला पाहिजे या आपल्या अपेक्षा आहे.
शेतकरी बंधूंनो बघा, एकदम शेंड्यापर्यंत त्यांचं कणीस भरलेलं आहे, शेंड्यापर्यंत पाहू शकता तुम्ही.
आणि एस आर टीमध्ये हे तुम्हाला जी मुळं आहे तो मुळासकट उपटून घ्यायचं नसतं, त्यांनी आता ही
हे आपण आता जमिनीलाच ठेवलेले आहे.
जमिनीला हाती जमिनीमध्ये कुस्ती लिहायची आहे. जमिनीमध्ये ही पूर्ण जर तुम्ही समजा माती समजा हटवली तर असंख्य म्हणजे मुळं आहेत ही आणि जागेवरच कुजणार आहेत हे.
हो. हो हो.
जमिनीमध्ये सेंद्रिय खताचा कारखाना सुरू होतोय, पोकळ्या तयार होतात आणि मग तुमचा उत्पादन खर्च हळूहळू कमी होत जातो जसं जसं सेंद्रिय कर्ब वाढतो तसं. बरोबर आहे?
हो सर, हो.
आता ह्याची सोयाबीनची काढणी झालेली आहे. एकूण तुमचं किती सोयाबीन होतं?
तीन एकर मध्ये आंतरपीक घेतलेले आहे.
म्हणजे आता तुमचं तीन एकरमध्ये किती सोयाबीनचं टार्गेट आहे?
आता तीन एकर मध्ये आंतरपिकातून आपल्याला कमीत कमी वीस बावीस क्विंटल तरी निघायला पाहिजे.
एकरी नाही, तीन एकरामध्ये आंतरपीक आहे ते.
नाही, तीन तीन एकरामध्ये आंतरपीक आंतरपीक ते आपले तूर तूर आहे ना, मुख्य पीक आपलं तूर आहे.
हां, तुरी हां,
तूर तूर आपल्याला कमीत कमी एकरी दहा क्विंटलच्या वरच व्हायला पाहिजे.
मालकाने चार वर्षापूर्वी ही नवीन पद्धतीची शेती केलेली एस आर टीची. एस आर टी करत असताना तुमचं मत काय होतं आणि आता चार वर्षानंतर तुमचं काय मत आहे ते सांगा.
आमचं आम्ही चार वर्षापूर्वी खुरपं घेऊन निंदत होतो.
हां
खूप परेशानी व्हायची, मजूर भेटत नव्हतं.
हां,
त्याच्यामुळे मग आता एस आर टी पद्धतीने शेती करतो, तर मग मजुराची गरजच नाहीये.
म्हणजे तुमचं खुरपं सुटलं आता?
आता सुटलं, खुरप्याची गरजच नाहीये. आता आम्ही तणनाशकचा वापर करतो.
हां,
हे मजुराची गरज नाहीये.
मजुराचं मागं फिरायचं नाही, चल बघा बाई येते का, चल बाई.
नाही नाही पूर्वीच्या आम्ही मजुराच्या मागं फिरू फिरू परेशान व्हायचो, बाया भेटत नव्हत्या.
हो, श्रम कमी झाले आणि खर्च कमी झाला का?
सगळं कमी झालं आता, फक्त खर्च कमी झाला खूप लगे.
आता हे जी मकाचा गंज आहे किती एकरचा आहे हा?
हो, दीड दोन एकरचा असेल.
बरं बरं, उत्पन्न वाढतं का ह्यात?
हो. उत्पन्न भरपूर लगे.
हां, मग लोक सुरुवातीला जेव्हा सुरू केलं त्यावेळेस तुमच्या मालकाला हसत होते,
हो. हो, भरपूर अजूनही असतात लोक. गवत होतं आमच्या शेतामध्ये, येता जाता रस्त्यावर शेत येतं, भरपूर असतात.
हसतात गदळ दिसतं म्हणून.
आता पण हो. हो.
मग उत्पन्न वाढलेलं बघून हसत
उत्पन्न आता नाही, आता येत उत्पन्न वाढल्यावर मग नंतर पुन्हा म्हणतात चांगला माल आहे, चांगला माल आहे.
चांगला मला म्हणतात.
हो, असं म्हणता. हो.
डॉक्टर पोटेच्या बांधाला बांध तुमचा आहे, ती एस आर टी करत असताना तुम्ही हसत होते, मग आता तुम्ही एस आर टी का केली?
हां. हां, पहिले असंच आम्ही आम्ही त्याचं पंप त्यानं उत्पन्न जादा निघाल्यामुळं आम्ही बी असं वळून घेतलं की नको बाबा, आम्ही डॉक्टर साहेबासारखंच करायचं.
मग आधी का हसत होते?
आम्ही त्याचं पाहिलं होतं पहिले ना, असं वावर होते पडीत अरे सारखे वाटत हे वाटत आहे तण घेईन, पण मला एकदम जबरदस्त असल्यामुळं आम्हाला बी वाटलं की आम्ही बी असंच करावं.
तण बिन असायचं. मग तुमचं पहिलं वर्ष आहे, मग आता कशी सुरुवात केली, काय घेतलं तुम्ही आता?
हां, पहिल्या वर्षी आमचं. हां, पहिले आम्ही मिरची गेल्या याच्यात.
शेतकरी बंधूंनी यांनी आधी मिरची घेतली होती, मिरची फेल गेली ह्यांची थोडी, त्यामुळे त्यांनी आता मका लावली आणि त्यामुळे ती तुम्हाला मल्चिंग दिसते.
हां, मक्का लावली.
आता तुम्ही ही बेड मोडणार नाहीत.
नाही मोडणार नक्की.
किती एकर जमीन आहे तुम्हाला?
आम्हाला दोन एकर आहे.
म्हणजे दोन एकरची दोन एकर आता यासाठी अहो, काय भीती वाटत नाही आता फेल फेल जाण्याची?
हां, एस आर टी. नाही नाही नाही, आता भीती वाटायच कारण कारण डॉक्टर साहेब असल्यामुळे काहीच भीती वाटत नाही आता.
नक्की?
ते हां, ते मार्गदर्शन करतील ना आपल्याला, असं नाही तसं करा, तसं नाही असं करा. म्हणजे स्व- सोबतच आहे ना ते आता मंदिराला मंदिराच आहे ना.
बरं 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 बरं, हा ब बंदराचं आहे, बंदराचं आहे, बरोबर आहे.
हो.
म्हणजे ते यशस्वी आहे, तुम्ही यशस्वी नक्की होणार.
हां, नक्की. त्याच्या वाट पाठोपाठ असले रेसिपी काय होणार नाही आपण.
तुम्ही भ्यायची बिलकुल गरज नाही. ज्यांनी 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 एस आर टी केलेली आहे ते त्यांच्या मनामध्ये सुरुवातीला भीती होती, परंतु एकही शेतकरी फेल गेलेला नाही, हे मी छाती ठोकपणे सांगतो.
गरजच नाही. हं.
तुम्ही तुमचा खर्च तर कमी होईलच, पण तुमचं उत्पादनसुद्धा हंड्रेड पर्सेंट वाढणार म्हणजे वाढणार.
त्यामुळे निश्चिंत राहा.
हो.
त्यांना नवीन शेतकऱ्यांना SRT करायची, काय संदेश राहील तुमचा?
हो हो. माझी प्रत्येक शेतकऱ्यांना विनंती आहे की अतिरिक्त खर्च न करता, जमिनीचे हलवा हलव न करता प्रत्येक शेतकऱ्यांनी SRT तंत्र हे स्वीकारायला पाहिजे.
हां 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 हां
आज काळाची गरज आहे. आज शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणावर खर्च होऊ लागला आणि उत्पादन घटत चाललेलं आहे.
हां हां
जमीन नापीक होत चाललेली आहे.
हां
जमिनीतली जी भूमाता आपली अशक्त बनत चाललेली आहे रासायनिक खतामुळं आणि आपण जे नांगरणीचे अत्याचार करतो त्याच्यामुळं.
मशागतीने हां हां
आपली जमीन वाचवायची असेल तर SRT पद्धत करणं हे काळाची गरज आहे. चंद्रशेखर भडसावळे दादा यांचं जे स्वप्न आहे की जे शेतकरी आहे आपले की ते आनंदी दिसायला पाहिजे, त्यांच्या चेहऱ्यावर आनंद खुलायला पाहिजे.
हां हां
आज गेल्या चार वर्षाच्या अगोदर आमच्या चेहऱ्यावर म्हणजे आनंदच दिसत नव्हता.
हां
आम्ही कधी टेन्शन मध्येच राहायचो की मजुरी देणं, मजुराच्या मागे हिंडणं.
हां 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 मग तुमच्याकडे बैल बारदाना होता, गडी होती, कुठे येत आता?
हो, आता आता कोणाची गरजच राहिली नाही सर्व आम्हाला.
हां
फक्त आम्हाला एकदा टोकन केलं आम्ही की नंतर तणनाशक हे आम्ही स्वतःच फवारतो.
हां हां
त्याच्यामुळे आम्हाला म- मजुराची गरजच भासत नाही.
आणि बैल बैलाच काय, बैल विकून टाकली.
बैल बैलाच कामच नाही याच्यामध्ये. बैल विकून टाकले सगळे, आता निवांत आहे. लोकांचं कोणी नांगरणे हे ते करत राहतात, आमच्या इकडे लागवडी सुरू जातात.
हां शेतकरी बंधूंनो, एस आर टीचा फायदा एक, अनेक एस आर टीची रबीची पेरणी होऊन गेलेली, लागवड होऊन गेलेली. पण आता तुमचं कुठलंही पीक काढलं तर तुम्ही त्याला नांगरणार, वखरणार, त्याची ओल ओढून जाणार. पंधरा दिवस कमीत कमी लागवड ह्यांची होऊन जाते आधी, पंधरा दिवस आधी.
हो हो, शंभर टक्के.
आणि मार्केटमध्ये सगळ्यात आधी ह्यांचं येतं रबीचं पीक, त्यामुळे त्यांना पैसे पण जास्त मिळतात.
हो
म्हणजे सगळ्यात आधी लागवड होते.
हो सर, हो हो सर, हो.
हां, बरोबर आहे.
आता लोकांच्या आता रबीचे आता कोणाचं नांगरणं चालू आहे, रोटावेटर करणं चालू आहे.
हां,
आमचे आता नगदी आम्हाला लावायला म्हणजे काहीच अडचण नाही.
डायरेक्ट तुमची टोकन.
हो, डायरेक्ट टोकन.
हां हां
आता हे जे तण दिसतं आपल्याला, आता याच्यावर आम्ही तण ग्लायफोसेट स्वीपावर मारून याला बंदोबस्त करणार आणि लगेच या नळीवर आपलं रब्बीचं पीक पेरून देणार.
बर.
आता आता हरभरा घेणार आम्ही, गहू घेणार, सूर्यफूल घेणार, असे विविध पिके घेणार आम्ही.
रबीमध्ये काय काय घेणार आहेत आता?